ती म्हणाली, कृष्णा थांब, तुला मी आता उखळालाच बांधून ठेवते. आणि तिने कृष्णाला उखळाला बांधायला सुरुवात केली. तो काय आश्चर्य, दोरी पुरेच ना. सर्व गवळणींनी उत्साहाने दोऱ्या आणल्या, परंतु हरिलीला अपूर्व होती. गोपिका दावे आणुनी देती, हावे पेटली यशोदा सती. नवलक्ष दावी न पुरती, अगाध कीर्ती हरीची. इकडे यशोदेने निश्चय केला की कृष्णाला बांधल्याशिवाय राहणार नाही. वेदांनी त्या स्वरूपप्राप्तीसाठी गर्जना केल्या होत्या. तो परमात्मा त्यांना बांधता आला नव्हता. यशोदा बिचारी कृष्णाला काय बांधून ठेवणार? शेवटी कृष्णालाच आपल्या मायेची दया आली. त्याने ठरवले की आपण उखळीला बांधून घ्यायचं आणि अकस्मातपणे ती दोरी कृष्णाला बांधण्यासाठी पुरली. सगळ्या गवळणींना आनंद झाला की हा आपला नंद.